शरद जोशी यांच्या 90व्या जयंतीनिमित्त मौजे डिग्रज येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन. शेतकऱ्यांचे कैवारी शरद जोशी यांच्या 90व्या जयंतीनिमित्त आज मौजे डिग्रज येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी, उसाला 4000 रुपये प्रति टन दर देण्यात यावा, शेतकऱ्याला दिवसा अखंडित 8 तास वीज मिळावी, केंद्र शासन मोठ्या प्रमाणावर शेतमालाचे आयात करून तसेच कांदा आणि इतर पिकांवर निर्यात बंदी लावून दर पाडते, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. केंद्र शासनाने आयात निर्यात धोरणामध्ये हस्तक्षेप करू नये. केंद्र शासन देशातील शेतकऱ्यांना शेती औषध निर्माण कंपन्या आणि कीटकनाशके निर्माण कंपन्या यांच्या दबावाखाली येऊन GM बियाण्याची लागवड करण्यास परवानगी देत नाही. तसेच GM बियाण्याची लागवड केल्यास शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करते. दुसऱ्या बाजूस केंद्र शासन GM बियाण्यांपासून तयार झालेला कापूस मका परदेशातून आयात करते, तरी केंद्र शासनाने GM बियाण्यावरील बंदी हटवून शेतकऱ्यांना GM बियाण्यांना परवानगी द्यावी, शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा, जिल्हा मध्यवर्ती बँकेने शेतकऱ्यांना डायरेक्ट पीक कर्ज, मध्यम मुदत कर्ज सोसायटीचे कमिशन वजा करून देण्यात यावे इत्यादी मागण्यांसाठी आज मौजे डिग्रज येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी तानाजी जाधव, कुमार पाटील, अजित लांडे, शरद पाटील, अरविंद पाटील, सुरेश पाटील, सुभाष पाटील, विजय लांडे, रमेश श्री बेंकर, JP Birnale, Rajabhau Birnale इत्यादी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यावेळी शेतकरी द्रोही विरोधी शासनाचा निषेध करणार. Bureau report, SBN Marathi, Sangli.